मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. ज्या गाडीनं अखंड महाराष्ट्र गाजवला असा सुंदर जोड पळतोय. बख्याची गाडी आणि बख्याचं निर्विवाद वर्चस्व. मागल्या गाडीवर लक्ष द्या. या निकाली घ्या, चला.
हा 13 प्रवीण शेठ.
पंच.
बघितलं का? कसं काय? शेतकरी बांधवांना विनंती आहे, शिस्तीचं पालन करा, नियम मोडू नका.
तास नीट बघा. या उद्या चला. 6, 7, 8, 9, 10चे बैलगाडी मला गाड्या मैदानात येऊ द्या. आणि पंच नुसते नावाला थांबू नका, तिथं स्क्रीनच्या जवळ जा आणि तास बघा. आपण चुकीची बोटवर करताय. गाडी क्रमांक 5 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी.
रस्त्यामध्ये गाड्या लावू नका, हवा सोडली जाईल.
धनगरवाडी.
या रस्त्यावर गाड्या लावू नका.
एक नंबराला विजय बैलगाडी मालका.